सुसभ्य सुसंस्कृत असलेला आमचा देश, 32 मानाच्या सिंहासनावर बसून सुद्धा माझा राजा माईच्या आईच्या त्यांच्या शेजारी कधी बसला नाही. त्या महाराष्ट्रात आम्ही राहतो. 32 मानाच्या सिंहासनावर बसून सुद्धा ज्या राजानं स्वतःच्या आईला कधी आऊ साहेब याच्याशिवाय आवाज दिला नाही, त्या महाराष्ट्रात आम्ही राहतो. स्वतःच्या मुलाचं लग्न राहू द्या, आधी कोंढाणा जिंकू, आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे, असे म्हणणाऱ्या तानाजी मालुसरेंच्या महाराष्ट्रात आम्ही राहतो. थोडं पुढे जाते, आज फार कथा सांगायच्यात, वेळ फार कमी आहे. छत्रपती संभाजीराजे दुसरे छत्रपती स्वराज्याचे धाकले धनी, संगमनेरला जेव्हा त्यांना पकडण्यात आलं, निष्ठावंत लोकांचा महाराष्ट्र किती निष्ठा किती असावी. मालोजीराव बाबा त्या काळामध्ये त्यांचे सेनापती होते आणि सहज फितुरीनं, कपटानं, द्वेषानं माझ्या शंभूराजांना गनिमांनी पकडलं. दोष काहीच नव्हता त्यांचा, परंतु या पृथ्वीतलावर अशी काही राक्षस वृत्तीची माणसं होऊन गेले ज्यांना माणसातली माणुसकी समजत नव्हती. अशा या शंभूराजांना पकडल्यानंतर निष्ठा किती असावी. सोबत कवी कलश होते. 4 दिवसात, 15 दिवसात, महिनाभरात सगळ्यांनी मूवी बघितली. आता तुम्हाला इतिहास पाठ झाला, पण हा इतिहास 350 वर्षापासून दगदगता आहे महाराष्ट्रात. जाणीव पाहिजे आम्हाला निष्ठेची. किती भरकटत चालली आमची पिढी, किती नाश पावायला आमच्या संस्कारांचा, किती सुंदर आणि महान परंपरेतले आम्ही पाईक आहोत. शंभूंना पकडण्यात आलं, फितुरी नका होईना, नदीच्या काठावर युद्ध चालू झालं, घमासान युद्ध चालू झालं. त्या युद्धामध्ये अनेक वीर होते. त्या वीरांमध्ये संताजी आणि धनाजी नावाचे त्यांचे दोन दूध भाऊ होते.
आणि बाबा होते. 70 वर्षाचा म्हातारा. शंभूराजांना पकडण्यात आलं. बराच मोठा इतिहास आहे. पकडल्यानंतर तत्पूर्वीचा 5 मिनिटाचं वर्णन सांगते मी तुम्हाला. राया अंता संताजी आणि धनाजी यांनी राज्यांना वाचवण्यासाठी अथांग प्रयत्न चालू केले. बाजूलाच कवी कलश होते. 70 वर्षाचा म्हातारा 5-5 फूट उड्या मारायचा आणि टाप नाही होऊ दिली कोणाची राजांच्या जवळ येण्याची. मुकर्रब खानाने फितुराने ओळखलं की जोपर्यंत हा म्हातारा जिवंत आहे तोपर्यंत राजाच्या केसाला सुद्धा हा धक्का लागू देणार नाही. इतकी निष्ठा राजांवर त्यांची होती. अगोदर त्यांना पकडण्यात आलं तेव्हा राजेपर्यंत फितूर पोहोचले. त्या महाराष्ट्रात आम्ही राहतो. जेव्हा कवी कलशांना पकडल्यावर विचारण्यात आलं की कवी, आमच्यामुळेच तुमच्या एवढे हाल होत आहे, आमच्यामुळेच तुमचे डोळे काढण्यात आले, आमच्यामुळेच तुमच्या अंगाची कातडी काढण्यात आली, आमच्यामुळेच तुमच्या अंगाला मीठ चोळण्यात आलं, कदाचित आमच्या सोबत तुम्ही नसते तर तुमचे एवढे हाल झाले नसते हो कवी. राजांच्या प्रश्नाला उत्तर दिलं, राजे कालही तुम्ही महान होते, आजही तुम्ही महान आहात आणि उद्याही तुम्ही महान राहणार. आणि अशा निष्ठावान राजासाठी राजे एकदा काय आम्ही 100दा आमची डोळे आणि कातडी आणि जीभ दान द्यायला तयार आहोत.
बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए.
क्या बात है, लाजवाब, सुंदर, अप्रतिम. जय हिंद, जय भारत. हरी बोल.
भरत राम की तरह कर लो मिलाप, ओ मेरे दोस्तों, भरत राम की तरह कर लो मिलाप, कर लो मिलाप, ओ इतना करम संगठन के लिए, ओ इतना करम संगठन के लिए, मेरी जान जाए बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. जो सरहद पे मुझको शहादत मिले, जो सरहद पे मुझे शहादत मिले, जो सरहद पे मुझे शहादत, जो सरहद पे मुझको शहादत मिले, शहादत मिले, तिरंगा उड़ाना कफन के लिए, तिरंगा उड़ाना कफन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए, मेरी जान जाए वतन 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 के लिए.
हरी बोल.
मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए.
भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय! जय! जय!
शंभो. अशा शूरवीरांच्या महाराष्ट्रात आम्ही राहतो. आमचे संस्कार किती महत्वाचे. कुठेतरी राक्षसी प्रवृत्ती असलेल्या लोकांना चांगुलपण नको वाटतं. आपल्या आई बहिणी समान असलेल्या स्त्रीकडे वाईट प्रवृत्तीनं बघण्याची प्रवृत्ती, वाईट नजरेनं बघण्याची प्रवृत्ती या शूरवीरांच्या देशात, या शूरवीरांच्या राज्यात जन्मालाच कशी येते? दादांसाठी सुंदर टाळ्या. या देशासाठी किती प्रेम असावं. कोणीतरी या देशाच्या सीमेवर रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून उभे म्हणून आम्ही सुखानं झोप घेतो. त्या शूरवीर जवानांचा कुठेतरी थेंब थेंब रक्ताचा सांडलेला, त्याच्या आम्ही उपकारी आहोत. आमच्यावर उपकार आहेत त्यांचे. कितीतरी कुर्बानी दिली, किती.